नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी महेश जाधव Plantcare आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण फायटोप्थेरा या रोगाविषयी चर्चा करणार आहोत. मोसंबीवर किंवा संत्र्यावर सगळ्यात मोठा जो फटका आता बसत आहे तो फायटोप्थेरा या रोगाचा आहे. अगदी अमरावती, नागपूर, यवतमाळ, जळगाव, जालना, संभाजीनगर, अगदी कुठल्याही जिल्ह्यात बघा तुम्ही, पूर्ण महाराष्ट्रभर आता सध्या फायटोप्थेरानं खूप मोठ्या प्रमाणामध्ये मोसंबी आणि संत्रा पिकावर अटॅक हा केलेला आहे. त्याच्यामुळे आपण फायटोप्थेराविषयी या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. फायटोप्थेराला कसं कंट्रोल करता येईल, फायटोप्थेरा पसरतो कसा, कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत जेणेकरून फायटोप्थेराला आपण कंट्रोल करू शकतो, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सुरुवातीला काही फोटो मी तुम्हाला दाखवतो. त्याच्यामध्ये जो फायटोप्थेरा असतो तो या पद्धतीनं आपल्याला दिसून येतो. म्हणजे एका साईडनं फळ हे सडल्यासारखं दिसतं आपल्याला. सुरुवातीला 1 रुपयाच्या आसपास असा काळा चट्टा आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो आणि त्याच्यानंतर एक 48 घंट्यामध्येच आपल्याला त्याचं रूपांतर अशा फळांमध्ये झालेलं दिसतं. अगदी 48 आवर्समध्येच, म्हणजे 2 दिवसामध्येच तुम्हाला ह्या फळाचं रूपांतर ह्या फळामध्ये झालेलं दिसतं. आता हे फळ तुम्हाला काही अंशी थोडंसं हिरवं फळ आहे, परंतु हे पूर्णतः फायटोप्थेराने सडलेलं फळ आहे. आणि जेव्हा जेव्हा हे रोगग्रस्त फळ एखाद्या फळाच्या कॉन्टॅक्टमध्ये येतं किंवा त्याच्या जवळ असणारं फळ हे सुद्धा कॉन्टॅमिनेटेड होतं, हे सुद्धा संक्रमित होतं. तर हे बघा, हे फळ सुद्धा या ठिकाणी याची लागण झालेली आहे, हे सुद्धा या ठिकाणी सडायला लागलेलं आहे. म्हणजे हे दोन्ही फळ ज्या ठिकाणी एकत्र आहेत त्या ठिकाणी याची लागण ही खूप फास्ट होत असते. त्याच्यानंतर ह्या अशा पद्धतीने आपल्याला ही फळं दिसून येतात. ही अगदी ब्राऊन रॉट सारखी दिसतात, परंतु हा ब्राऊन रॉट नसून हा फायटोप्थेरा आहे. आणि याचं जर ह्या शेतकरी बांधवांनो, ह्या गळफांद्या आहेत आणि गळफांद्यांची मोसंबी आहे, ही जर आपण वेळीच कंट्रोल नाही केली तर याचा जो पुढचा स्टेप असतो ती पुढची स्टेप ही अशी पूर्ण झाड ही कव्हर करत असते. म्हणजे हा खालून सुरुवात होतो, त्याच्यानंतर अगदी शेंड्यापर्यंत याचं संक्रमण हे होत असतं. त्याच्यामुळे आणि याची जर आपण अजून भयानक स्थिती जर आपण बघितली, हा कुठपर्यंत अटॅक करू शकतो, तर अगदी या कंडिशनमध्ये त्याचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो. अगदी पूर्ण झाड खाली घेण्याची क्षमता याच्यामध्ये आहे. हे बघा, पूर्ण झाड याने व्यापलेलं आहे आणि आता ह्या झाडामध्ये काहीच शिल्लक राहिलेलं नाहीये. पूर्ण जो माल आहे तो खाली पडलेला आहे आणि पूर्ण माल हा फायटोप्थेरा, पूर्ण मोसंबी संत्रा हा खाली आपल्याला असा पद्धतीनं पडलेला दिसून येतो. मग याला कंट्रोल कसं करायचं? तर याला आपल्याला याची लाईफ सायकल समजून घेणं आवश्यक आहे. असं नाही की आपण फक्त बुरशीनाशक आणि कीटकनाशक यांचा वापर करून याला थांबवू शकतो. नेमका याचा प्रसार कशा माध्यमातून होतो हे आपल्याला आधी समजून घेणं गरजेचं आहे. तर ही त्याची लाईफ सायकल आहे शेतकरी बांधवांनो. तुम्हाला समजण्यासाठी मी एक दुसरी एक स्लाइड तयार केलेली आहे. तर हे बघा, या ठिकाणी आपल्याला लक्षात येत असेल स्पोर्स मोड ऑफ ऍक्शन म्हणजे याचा प्रसार कसा होतो. तर अगोदर स्पोर्स तयार होतात आणि स्पोर्स नंतर जर्म ट्यूब फॉर्मेशन, एक जर्म ट्यूब या ठिकाणी त्याच्यानंतर तयार होत असते. फायटोप्थेराची जर्म ट्यूब तयार होते. त्याच्यानंतर जर्म ट्यूब ही झाडाच्या पानांच्या स्टोमॅटामध्ये एंटर करते. होस्ट प्लांट म्हणजे मोसंबी किंवा संत्रा याच्यामध्ये एंटर होते. त्याच्यानंतर हे बघा, स्टोमॅटोच्या माध्यमातून ती एंटर होते आणि टिश्यू किंवा सेल्स यांना डॅमेज करते आणि त्याच्यानंतर पुन्हा फायटोप्थेरा हा पूर्ण झाडामध्ये पसरतो. अशा पद्धतीनं याची लाईफ सायकल असते. तर आपल्याला काय करायचंय, आपण जे बुरशीनाशक वापरणार आहे तर ते बुरशीनाशक असे असले पाहिजे जे ह्या स्पोर्सला कंट्रोल करू शकतात, स्पोर्सला दाबू शकतात. आपण जर ही त्याची लाईफ सायकल आहे, हे झूस्पोर असतो, हा झूस्पोर इन्सिस्टेड झूस्पोर मध्ये कन्वर्ट होतो. म्हणजे हा झूस्पोर आपल्या स्वतःवर एक आवरण तयार करतो आणि जोपर्यंत त्याला एक आयडियल कंडिशन मिळत नाही, आयडियल वातावरण मिळत नाही, त्याला पोषक असं वातावरण मिळत नाही, तोपर्यंत तो बाहेर येत नाही. आणि एकदा का त्याला हे आयडियल कंडिशन मिळाली तो बाहेर पडतो. बाहेर पडल्यानंतर त्याचं जर्मिनेटिव्ह ट्यूब मध्ये कन्व्हर्जन होतं. जर्मिनेटिव्ह ट्यूब म्हणजे अशा प्रकारची त्याची सोंड असते आणि ही सोंड जर तुम्ही पानाला जर लेन्स खाली जर धरलं आणि जर झूम करून बघितलं तर अशा पद्धतीचे पान आपल्याला दिसतं. त्याच्यामध्ये ही जर्म ट्यूब इंटर झालेली असते, ही स्टोमॅटा असतो आणि स्टोमॅटोच्या माध्यमातून हे बघा अशा पद्धतीनं हे झाड आपलं संक्रमित झालेलं आहे. मग संक्रमित झाड झायलम आणि फ्लोएमच्या माध्यमातून हा फायटोप्थेरा पानांपासून मुळांपर्यंत येतो आणि मुळांपासून पुन्हा पूर्ण झाडांपर्यंत पोहोचतो. अशा पद्धतीनं हे पूर्ण झाड इन्फेक्टेड होतं आणि त्याच्यानंतर हा मायसिलियम पुन्हा झूस्पोर तयार करतो. म्हणजे ही एक सायकल झाली. याच्यामध्ये आता दोन प्रकारे फायटोप्थेरा तयार होतो. एक सेक्स्युअल रिप्रोडक्शन ह्या पद्धतीने सुद्धा होतो आणि एक असेक्स्युअल रिप्रोडक्शन, म्हणजे दोन्ही पद्धतीनं फायटोप्थेराचा प्रसार होत असतो. म्हणून अगदी 4 दिवसामध्ये काही बागा अगदी व्यवस्थित होत्या, परंतु 4 दिवसामध्ये त्या झाडांवर काहीच राहिलेलं नाहीये. त्याचं कारण आहे की ह्या दोन्ही पद्धतीनं त्याचं मल्टिप्लिकेशन होतं. म्हणजे एक फायटोप्थेरा असेल तर तो 10 फायटोप्थेरा त्या ठिकाणी तयार होत असतो. तर आपल्याला काय करायचंय, जे पण तुम्ही बुरशीनाशक वापरणार असणार त्याच्यामध्ये आपल्याला या ठिकाणी त्याला कंट्रोल करायचंय. झूस्पोरच जर बनला नाही तर ही सायकल त्याची कंप्लीट होत नाही आणि ही सायकल कंप्लीट नाही झाली तर आपल्याला त्या ठिकाणी फायटोप्थेरावर कंट्रोल मिळवता येतो. म्हणजे या ठिकाणी आपल्याला झूस्पोर बनवू द्यायचं नाहीये, त्या ठिकाणी झूस्पोर कंट्रोल करणारे जे बुरशीनाशक आहे, मेटॅलॅक्झिल असतील, मेनकोझेब असतील किंवा अजून इतर असतील, तर बऱ्याचशा कंपन्या काय करतात की झूस्पोरला कंट्रोल करतात. काही कंपन्या सेल मेम्ब्रेनवर काम करतात. अशा ठिकाणी म्हणजे वेगवेगळे बुरशीनाशक वेगवेगळ्या पद्धतीने काम करतात. मेटॅलॅक्झिल असेल, मेनकोझेब असेल किंवा इतर अनेक घटक असतील, हे सर्व वेगवेगळ्या पद्धतीनं झूस्पोरवर कंट्रोल करतात किंवा काही सेल मेम्ब्रेनवर काम करतात. तर अशा पद्धतीनं आपण बुरशीनाशकांचा वापर करून ही सायकल कंट्रोल करू शकतो, ही सायकल ब्रेक करू शकतो. आणि बॅक टू बॅक 2 स्प्रे तरी घेणं आपल्याला या ठिकाणी गरजेचं आहे, तेव्हा आपण फायटोप्थेराला कंट्रोल करू शकतो. त्याच्यानंतर फायटोप्थेरा हा एक फंगल आहे, म्हणजे फंगस आहे. त्याच्यानंतर हा प्रसार कसा होतो हे बघा, म्हणजे पाण्याच्या माध्यमातून याचं सगळ्यात जास्त जलद गतीनं प्रसार होत असतो. आता सध्या पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे याचं आक्रमण, याचं संक्रमण हे खूप जास्त स्पीडनं होत आहे. आता हे बघा, पाण्याच्या माध्यमातून, पाण्याच्या प्रवाहामुळे फांदी, मूळ या ठिकाणी यांचं स्पीडनं प्रसार होतोय. त्याच्यानंतर हवेच्या माध्यमातून सुद्धा याचा प्रसार होतो. म्हणजे बघा, कॉन्टॅक्ट तर आहे पण हवेच्या माध्यमातून सुद्धा याचा प्रसार होतो. आणि मानवक्रिया म्हणजे संक्रमित पीक, जमिनीतील अवशेष आणि अन्य मानवक्रियांच्या माध्यमातून सुद्धा याचा प्रसार होतो. म्हणजे थोडक्यात आपण एखाद्या रोगग्रस्त फळाला हात लावला आणि जर पुन्हा चांगल्या फळांना जर हात लावला तर त्या ठिकाणी सुद्धा फायटोप्थेराची लागण ही होणार, हे 100%. त्याच्यामुळे आपल्याला चांगल्या फळांना सुद्धा हात लावायचा नाहीये, फक्त रोगग्रस्त फळं आपल्याला ही बागेच्या बाहेर नेऊन टाकायची आहे. अशा पद्धतीनं याचं संक्रमण हे होत असतं. याच्यामुळे पानं पिवळी पडतात आणि पानं पिकण्याच्या अगोदरच गळून जातात. फायटोप्थेराचं हे पानांवरील लक्षण आहे. त्याच्यानंतर फळ, आता हे बघा, फळांमध्ये सडण्याचा प्रकार हा खूप मोठ्या प्रमाणावर आहे. मग फळं सडतात आणि सडण्याची लक्षणं दर्शवतात. सुरुवातीला 1 रुपयासारखा चट्टा त्याच्यावर येतो. एक रुपयासारखा काळा डाग हा फळांवर दिसून येतो आणि त्याच्यानंतर पूर्ण त्याच्या आसपासच्या त्याच्या एन्व्हायरमेंट मधले त्याच्या लगतचे जे फळं असतात ते अगदी पूर्णचे पूर्ण खाली घेण्याची क्षमता त्या एका फळामध्ये असते. त्याच्यानंतर मुळांवर काय अटॅक करतो, तर ऍट अ टाइम तो पानांवर अटॅक करतो, फळांवर सुद्धा अटॅक करतो आणि मुळांवर सुद्धा अटॅक करतो. म्हणजे तीनही डायरेक्शन मध्ये फायटोप्थेरा हा अटॅक करतो, म्हणून हा 4 दिवसामध्ये पूर्ण बाग खाली घेण्याची क्षमता ठेवतो. आता मुळांवर अटॅक करतो म्हणजे झाडांच्या तंतू सडतात, म्हणजे व्हाईट रूट सडतात. बघा, जर पांढरी मुळं सडली, ज्याला आपण इटर रूट किंवा फीडर रूट ज्याला आपण म्हणतो, त्या रूट जर सडल्या तर तुम्ही जमिनीतलं जे न्यूट्रिएंट अपटेक आहे ते इमिजिएट थांबून जातं आणि त्या ठिकाणी अपटेक जर नाही झालं तर मात्र त्या ठिकाणी ड्रॉपिंग अजून जास्त प्रमाणात होते आणि मुळं सडली की त्या ठिकाणी ड्रॉपिंग होणारच हे आपल्याला माहिती आहे. म्हणजे रूट रॉट हा सुद्धा फायटोप्थेरामुळे आपल्या मोसंबी आणि संत्रा पिकावर होत असतो. तर शेतकरी बांधवांनो, याची एक लाईफ सायकल असते, ही आपण मागच्या काही स्लाइडमध्ये बघितले. Pathogen survive from season to season in infected tubes. मी तुम्हाला पाठीमागे सांगितलं की फायटोप्थेरा हा स्वतःला कव्हर करतो, जोपर्यंत त्याला आयडियल कंडिशन मिळत नाही तोपर्यंत तो बाहेर येत नाही. एकदा का त्याला आयडियल कंडिशन मिळाली, टेम्परेचर जर 12-13 डिग्री सेल्सिअस पर्यंत जर आलं म्हणजे काय, आर्द्रता जर तुमच्या बागेमध्ये राहिली, सकाळच्या वेळेला जर तुमच्या बागेमध्ये आर्द्रता ही जर या टेम्परेचरच्या आसपास जर आली तर मात्र तुमच्या बागेमध्ये फायटोप्थेराची लागण किंवा प्रसार होण्यास सुरुवात होते आणि मग तिथून पुढे आपल्या बागेमध्ये फायटोप्थेराचा प्रसार हा होत असतो. आणि सेकंडरी स्प्रेड is म्हणजे अजून कशाच्या माध्यमातून, तर विंड म्हणजे वारा, वॉटर म्हणजे पाणी आणि लीफ इटिंग इन्सेक्ट्स म्हणजे पाणी खाणारे जे किडे आहेत, जसे की तुडतुडे, थ्रेप्स वगैरे हे जे असतात, त्याच्यानंतर पांढरी माशी वगैरे यांच्या माध्यमातून सुद्धा याचा प्रसार होत असतो. त्याच्यामुळे आपल्याला स्प्रे घेणं खूप गरजेचं आहे. बॅक टू बॅक 2 स्प्रे घेणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपण याला कसं कंट्रोल करायचं आहे, तर सुरुवातीला मेनकोझेब आणि मेटलॅक्झिल यांचं कॉम्बिनेशन आपल्याला वापरायचं आहे. मेटलॅक्झिल आणि मेनकोझेब काय करतं की स्पोर जर्मिनेशन मध्ये बाधा निर्माण करतं आणि त्या ठिकाणी त्याला अटकाव आणण्याचं काम करतं. त्याच्यामुळे जर रिडोमिल गोल्ड आपण स्प्रेमध्ये घेत असाल तर रिडोमिल गोल्ड आपल्याला 2 ग्रॅम प्रति लिटर एवढा आपल्याला फवारणीमध्ये वापरायचं आहे. त्याच्यासोबत एखादं कीटकनाशक तुम्ही वापरू शकता किंवा रिडोमिल गोल्ड सेपरेट घेतलं तरी चालतं. सुरुवातीला एक फंगिसाइड आणि एक स्टिकर एवढं वापरलं तरी खूप झालं, कारण आपल्याला फायटोप्थेराला कंट्रोल करणं खूप आवश्यक असतं या कंडिशनमध्ये. त्याच्यानंतर तुम्ही प्लेन इलियट 2 ग्रॅमने घेऊ शकता.
2 ग्रॅम प्रति लिटर. आणि हा स्प्रे जर तुमचा झालेला असेल तर मग तुम्ही मेटॅलॅक्झिल आणि कवच हे कॉम्बिनेशन सुद्धा वापरू शकता. आता मेटॅलॅक्झिल वापरायचं ठरलं तर मेटॅलॅक्झिल 35% WP formulation मध्ये येतं, तर हे तुम्हाला 1 ग्रॅम घ्यायचं आहे आणि कवच तुम्हाला 2 ग्रॅम घ्यायचं आहे. हे काय करणार आहे, हे सर्व एकच काम करणार आहे की आपण जे मागे बघितलं ती जी सायकल आहे, सायकलमध्ये जो झोस्पोर आहे तो झोस्पोर जर्मिनेशन होणं थांबवणार आहे आणि ते जर थांबलं तर सायकल मोडीत निघते, त्या ठिकाणी फायटोपथेरा थांबतो. तर अशा कंडिशनमध्ये आपल्याला 2 स्प्रे कमीत कमी बॅक टू बॅक घेणं गरजेचं आहे. 72 तासाचा एवढा अवधी दोन्ही स्प्रेमध्ये ठेवणं हे सुद्धा आवश्यक आहे. अशा पद्धतीनं आपण फायटोपथेराला कंट्रोल करू शकतो. परंतु आपल्याला प्रिकॉशन काय घ्यायची आहे की आपल्या बागेमध्ये जी सडलेली फळं आहेत, जी रोगग्रस्त फळं आहेत, ती संक्रमित फळं आपल्याला बागेच्या बाहेर टाकायची आहे. अगदी अशा ठिकाणी टाकायचं आहे की ज्याचं पान हे दुसऱ्याच्या शेतात, दुसऱ्याच्या बागेत सुद्धा जाणार नाही, याची काळजी आपण घ्यायची आहे. कारण आपल्या बागेतला फायटोपथेरा त्या बागेत जायला वेळ लागत नाही. अगदी शेजारच्या बागेत जरी फायटोपथेरा असेल तरी तुमच्या बागेत यायला वेळ लागत नाही. त्याच्यामुळे हा हवेच्या माध्यमातून पसरत असतो, पाण्याच्या माध्यमातून सुद्धा पसरतो आणि कॉन्टॅक्ट म्हणजे स्पर्शजन्य सुद्धा आहे. त्याच्यामुळे फायटोपथेराला वेळीच कंट्रोल करणं खूप गरजेचं आहे, अन्यथा पूर्ण बागा खाली घेण्याचं क्षमता, पूर्ण फळं खाली घेण्याची क्षमता या फायटोपथेरामध्ये आहे. अशा पद्धतीनं आपण 2 ते 3 स्प्रे बॅक टू बॅक घेणं गरजेचं आहे आणि रोगग्रस्त फळं बागेच्या बाहेर जाऊन देणं आणि जमिनीवर सुद्धा कॉपर ऑक्सिक्लोराईड COC याचा स्प्रे घेणं सुद्धा गरजेचं आहे, कारण जमीन सुद्धा तुमची बुरशीजन्य झालेली आहे, त्या ठिकाणी जमीन सुद्धा <clears throat> आपल्याला एकदा निर्जंतुक करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने आपण फायटोपथेराला कंट्रोल करू शकतो. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्हाला जर तुमच्या बागेचं नियोजन Plantcareच्या माध्यमातून करायचं असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता. आणि फायटोपथेरा संदर्भात जर काही प्रॉब्लेम्स असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्सच्या माध्यमातून तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता. धन्यवाद.